आमच्याकडे NA plot, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन NA plotting करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9822874054, 7709815921. बापू मुलाला सद्बुद्धी द्या, आमदार गोपीचंद पडळकर. जयंत पाटील यांना भाजपमध्ये घेतले जाणार नाही, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. सांगली येथील राजमती भवनमध्ये बुधवारी भाजपची ऑनलाईन इशारा सभा आयोजित करण्यात आली होती. या इशारा सभेनंतर मानसिक विकृतीच्या रावणाचे दहन करण्यात आले. यावेळी अनेक वक्त्यांनी आपल्या भाषणात जयंत पाटील यांच्यावर टीका केली. तर यावेळी बोलताना पडळकर म्हणाले की पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या आग्रहाखातर सभेपूर्वी स्वर्गीय राजाराम बापू यांच्या पुतळ्याचे दर्शन घेतले व प्रार्थना केली. बापू मुलाला सद्बुद्धी द्या, तो स्मार्ट आहे पण हिंदू विरोधी आहे व नारदमुनी असून कळ लावतो. तर पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले की जयंत पाटील यांना भाजपमध्ये घेतले जाणार नाही. फडणवीस यांना फोन करून सांगलीतील पदाधिकाऱ्यांच्या भावना कळवल्या आहेत. जर ते भाजपमध्ये आलेच तर त्यांना पडळकर यांच्या मागे बसावे लागेल, असे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, सुरेश खाडे, सत्यजित देशमुख, सदाभाऊ खोत, संदीप आबा गिड्डे पाटील, प्रकाश मामा ढंग, मकरंद देशपांडे, स्वाती शिंदे, नीता केळकर, शिवाजी डोंगरे, संगीता खोत, चिमण डांगे, राजाराम गरुड यांच्यासह अनेक नेते पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.